नमस्कार मंडळी, आपल्या अभिनयानं मालिका, नाटक, चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून गेली 4 दशके प्रेक्षकांचे मनोरंजन करणारे चिरतरुण अभिनेते म्हणजे प्रशांत दामले. नाटकामधून, सिनेमामधून विविध अंगी भूमिका साकारणारे अभिनेते प्रशांत दामले यांचा जन्म 5 एप्रिल 1961 रोजी मुंबईत झाला. प्रशांत दामले यांनी शेजारी शेजारी, आयत्या घरात घरोबा यासारख्या कित्येक चित्रपटात आपली छाप उमटवली आहे. आजवर त्यांनी 10,000पेक्षा अधिक नाटके, 40हून अधिक सिनेमे, 25 मराठी मालिका मध्ये काम केलं आहे. प्रशांत दामले यांना बालपणापासूनच अभिनयाची गोडी होती. टुरटूर हे त्यांचं पहिलं नाटक होतं. आज प्रशांत दामले मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहेत. प्रशांत दामले यांची अनेक नाटके हाऊसफुल झाली आहेत. त्यातीलच एक नाटक म्हणजे एका लग्नाची दुसरी गोष्ट. या नाटकाचे दुबईत देखील प्रयोग झाले आहेत. गेला माधव कुणीकडे, मोरूची मावशी, लग्नाची बेडी, चार दिवस प्रेमाचे अशा कित्येक नाटकात त्यांनी काम केलं आहे. तर मंडळी, आज आपण प्रशांत दामले यांच्या पत्नी कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तर त्यांच्या पत्नीचे नाव गौरी दामले असं आहे. तसेच त्यांना 2 मुली देखील आहेत. कंकणा आणि चंदना अशी त्यांची नावं आहेत. प्रशांत दामले यांच्या पत्नीने एका मुलाखतीत म्हटलं होतं की 2013 हे वर्ष आम्हाला खूपच त्रासदायक गेलं होतं, कारण प्रशांत दामले यांना सौम्य हार्ट अटॅक आला होता. त्यामुळे पत्नी म्हणून मी त्यांना थोडी रेस्ट घेण्यास तयार केलं, कारण त्यांना वडापाव, बाहेरचे चमचमीत पदार्थ खाण्यास फार आवडतात. हे आरोग्यास ठीक नव्हते, म्हणून आम्ही त्यांना पूर्ण आराम घेण्यास सांगितले होते. तर मंडळी, तुम्हाला प्रशांत दामले आणि गौरी दामले यांची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.